घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
पालकमंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस वाभवे वैभववाडी नगरपंचायतचे माजी नगरसेवक संताजी रावराणे यांनी महाराणा प्रताप कलादालन येथे विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा केला. यावेळी तालुक्यातील पन्नास वयोवृद्ध नागरिकांचा वॉकिंग स्टिक व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच वैभववाडी तालुक्यातील दहावी व बारावीमधील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना स्मार्ट वॉच, भेटवस्तू व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. नगरपंचायत वाभवे वैभववाडी हद्दीतील सर्व प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटपही यावेळी करण्यात आले. त्यासोबतच नगरपंचायतमधील सफाई कामगारांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. वाभवे वैभववाडी नगरपंचायतचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते संताजी रावराणे हे गेली नऊ वर्षे सातत्याने मंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करत आहेत. पदावर असो वा नसो, ते नेहमी निस्वार्थी भावनेने हा उपक्रम राबवत आले आहेत. त्यामुळेच नितेश राणे यांचा सच्चा कार्यकर्ता अशी आपली ओळख त्यांनी निर्माण केली आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, भाजपा वैभववाडी तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, वाभवे नगरपंचायत नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे, भाजपा जिल्हा प्रवक्ते भालचंद्र साठे, माजी भाजपा तालुकाध्यक्ष नासिरबाई काझी, प्राची तावडे, महिला तालुकाध्यक्ष शारदा कांबळे, माजी सभापती अरविंद रावराणे, माजी भाजपा तालुकाध्यक्ष राजेंद्र राणे, माजी नगराध्यक्षा नेहा माईनकर, नगरसेविका सानिका रावराणे, माजी जिल्हा बँक संचालक दिगंबर पाटील, माजी उपनगराध्यक्ष संजय सावंत, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अतुल सरवटे, माजी उपसभापती बंड्या मांजरेकर, हुसेनबाई लांजेकर, पुंडलिक पाटील, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष वैभव रावराणे, रोहन रावराणे, शिक्षण सभापती वाभवे नगरपंचायत विवेक रावराणे, नगरसेवक वाभवे, करोळी सरपंच नरेंद्र कोलते, शिवाजी राणे, तालुका शहर अध्यक्ष वाभवे शहर अध्यक्ष आशिष रावराणे, स्वप्नील दुरी, भाजपा कार्यकर्ता आदी सर्व भाजपा शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते. यावेळी प्रमोद रावराणे यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. तसेच भालचंद्र साठे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी आभार अरविंद रावराणे यांनी मानले व सूत्रसंचालन रजब रमदुल उंबर्डे यांनी केले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.